महानगरपालिका आरोग्य विभागाची कोणतीही परवानगी न घेता तसेच कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी अथवा प्रमाणपत्र नसताना औषधांची विक्री प्रकरणी गावबाग पोलिसात तीन महिलांसह सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे उचगाव तालुका करवीर येथील रत्नोत्रय आयुर् हेल्थ केअरच्या आरोग्य सल्लागार गणेश शशिकांत बारटक्के हेल्थ ऍडवायझर रविराज रामचंद्र कवाळे तेज विरुपाक्ष जंगम अशोक पवार तंजिला श्रीमती सायली शुभम पाटील अशी गुन्हा दाखल नावे आहेत या प्रकरणी महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी फिर्याद दिली आहे याबाबत पोलिसातून समजलेली माहिती अशी शहरातील पिभा पाटील मळा परिसरात वैद्यकीय परिस्थितीचे प्रमाणपत्र अथवा वैद्यकीय पदवी नसताना महानगरपालिकेकडून आल्याचे सांगत घरोघरी जाऊन केअर अशा रुपयाची पावती करून त्यांच्याकडील यंत्राद्वारे महिलांची तपासणी करून काही औषधे देत असल्याची माहिती महानगरपालिकेला मिळाली होती त्यानुसार गुरुवारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार संभाजी पवार फार्मासिस्ट शुभम भोसले व अमृत बिळगीकर आदींनी पीबा पाटील माळा येथे जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली त्यावेळी त्यांनी त्या भागातील महिलांकडून माहिती जाणून घेतले असता उपरोक्त नमूद व्यक्तीकडून वीस रुपयांची पावती करून, करून रत्नलीव सिरप दिव्या अमृत दिव्या आरोग्य रत्न संजीवन रत्न फेम सिरप नारी सखी सिरप अर्थोरत्न सिरप पेनोरिल सिरप त्रिपल आर्ट टॅबलेट सुवर्णप्रास ड्रॉप अर्थोरत्न टॅबलेट अशी तीन हजार तीनशे दहा रुपयांची औषधे देत असल्याचे सांगितले त्यावर त्या व्यक्तींचा त्या शोध घेता गणेश बारटके रविराज कवाळे तेजस जंगम वनिता पोवार श्रीमती तंजिला रुकंदे व सायली पाटील हे गळ्यात ओळखपत्र अडकून फिरत असल्याचे मिळून आले चौकशी केली असता त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे वैद्यकीय प्रमाणपत्र वैद्यकीय पदवी नसल्याचे आढळून आले त्यामुळे त्यांना गावबाग पोलीस ठाण्यात आणून सहा जणांच्या विरोधात मानवी जीविताची सुरक्षितता धोक्यात येईल असे कृत्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे